नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात, नवीन रिक्रुटमेंट. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अंतर्गत रिक्त पदांकरता ही भरती आहे. थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. तर या संदर्भामध्ये आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर शेवटची तारीख ही 13/6/2025 आहे. या व्यतिरिक्त आपण पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, ही जी भरती आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अंतर्गत, त्याच्यामध्ये सिनियर रेसिडेंट याच्या 22 वॅकन्सी आहेत, ट्युटर 2 वॅकन्सी आहेत आणि ज्युनियर रेसिडेंट 17 अशा एकूण 41 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर याच्यामध्ये बघा, सिनियर रेसिडेंट या पदाकरता 80,000 रुपये साधारण प्रति महिना पेमेंट आहे. ट्युटर पदाकरता 64,551 रुपये पेमेंट आहे. ज्युनियर रेसिडेंट या पदाकरता 64,551 रुपये प्रति महिना पेमेंट आहे. त्याच्यामध्ये सिनियर रेसिडेंट पदाकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते registered to the pursue DM/MTech in concern subject किंवा MD, MS किंवा DNB qualify पाहिजे तुम्ही, post graduate in concern board speciality. त्याच्यामध्ये this post of senior resident is tenured position not exceeding 3 year. आणि ट्युटर पदाकरता medical graduate MBBS from recognised किंवा परमिटेड मेडिकल कॉलेजमधून. ज्युनियर रेसिडेंट हे सगळे डॉक्टरांची भरती आहे. हे रेसिडेंट म्हणजे आपल्याला या हॉस्पिटलमध्ये जे काही डॉक्टर आहेत तर हे फक्त अप्लाय करू शकतात, MBBS आणि MD झालेले. तर याच्यामध्ये बघा, सिलेक्शन क्रायटेरिया जो आहे तो पण इथं दिलेला आहे. आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय जे क्वालिफिकेशन आहे त्याच्याकरता, त्याचप्रमाणे एक्सपिरियन्स त्याकरता, त्यानंतर ॲडिशनल काही क्वालिफिकेशन असतील तर त्याच्यानुसार एकूण 100 मार्कमध्ये हे डिवायडेशन केलेलं आहे आणि इंटरव्ह्यू करता 20 मार्क आहेत. याच्यामध्ये एज लिमिट जे आहे ते सिनियर रेसिडेंट याच्यासाठी 45 वर्ष, त्यानंतर ज्युनियर रेसिडेंट याच्यासाठी 38 वर्ष आणि 43 फॉर अदर कॅटेगरी. ट्युटर पदाकरता 38 वर्ष for open and 43 years for other category. आणि इंटरव्ह्यूचा जो दिवस आहे तो आहे 13 जून 2025. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की candidate to be present for document scrutiny at 9, सकाळी 9 वाजता डॉक्युमेंट स्क्रुटिनी करता हजर राहायचं आहे. त्याकरताचा जो पत्ता आहे तो भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल, मंगळवार पेठ, पुणे हे इंटरव्ह्यूचं ठिकाण राहील. आणि ज्या अधिकृत वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे www.pmc.gov.in. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.